जगात असेही काही कलाकार असतात जे केवळ अभिनेता नसतात, तर ते असतात एक भावना, एक ब्रँड आणि नंतर ते बनतात एक जिवंत दंतकथा. दक्षिणात्य सिनेमाचा देव सुपरस्टार रजनीकांत यांबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. रजनीकांत यांचा जन्म 12 डिसेंबर 1950 रोजी शिवाजीराव गायकवाड या नावाने बँगलोर, कर्नाटक येथे झाला. त्यांचे वडील पोलीस कॉन्स्टेबल होते तर आई गृहिणी. लहानपणीच आईचं छत्र हरपलं आणि परिस्थितीमुळे रजनीकांत यांना अनेक छोटी मोठी कामे करावी लागली. कधी कुली, कधी सुतारकाम आणि त्यानंतर बस कंडक्टर. पण त्यांच्यात एक वेगळाच विलक्षण असा आत्मविश्वास होता. KSRTC बस कंडक्टर म्हणून काम करत असताना त्यांच्या अभिनय प्रतिभेकडे लक्ष गेले. तोही एक वेगळाच विलक्षण किस्सा आहे. त्यानंतर त्यांनी मद्रास फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेतला आणि प्रसिद्ध दिग्दर्शक के बालचंद यांनी त्यांना पहिली संधी दिली. 1975 मध्ये अपूर्वा रांगगल हा त्यांचा पहिला चित्रपट. सुरुवातीला रजनीकांत यांनी निगेटिव्ह भूमिका साकारल्या, पण त्यांची स्टाईल, संवादफेक, चालण्याची ढब आणि सगळ्यात महत्त्वाचं तोंडात सिगरेट पकडून ती शिलगवण्याची स्टाईल. हळूहळू कमल हसन यांच्यासह ते मुख्य नायक झाले आणि तमिळनाडूसह दक्षिण भारतातील सिनेमांचा ते अग्रगण्य चेहरा बनले. आणि मग सुरू झाला superstar era. Muthu, Baadshah, Padayappa, Shivaji the boss, Robot, Kabali, Jailer and list goes on and on अशा अनेक सुपरहिट चित्रपटांची रीघ लागली. ज्ञान ओरू थडावा सोनना हा बादशाह चित्रपटातील डायलॉग आजही लोकांच्या तोंडावर आहे. हे तर झालं चित्रपटांबद्दल, पण रजनीकांत यांच्या यशाचं खरं गमक त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात दडलेलं आहे. इतका मोठा सुपरस्टार, मेगास्टार असून सुद्धा ते अतिशय साधं आयुष्य जगतात, साधे कपडे घालतात. चित्रपट रिलीज वगळता ते फेम पासून दूरच असतात. अध्यात्मावर विश्वास ठेवतात. प्रत्येक सिनेमाच्या रिलीज नंतर ध्यानधारणेसाठी उत्तरेकडे जातात आणि ते नेहमी म्हणतात, मी एक सामान्य माणूस आहे. रजनीकांत यांना 2000 साली पद्मभूषण, 2016 साली पद्मविभूषण आणि 2019 मध्ये दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. रजनीकांत यांचा प्रभाव केवळ सिनेमापुरता मर्यादित नाही.
तर त्यांच्या एका वक्तव्याने राजकीय वातावरण बदलू शकतं. जरी त्यांना राजकारणात सक्रिय भूमिका घेता आली नाही तरी त्यांचा चाहता वर्ग अफाट आहे. कुलीपासून सुपरस्टारपर्यंतचा रजनीकांत यांचा प्रवास हा केवळ यशाचा नाही तर संघर्ष, संयम आणि साधेपणाचा आहे. म्हणूनच रजनीकांत हे केवळ सुपरस्टार नाही, ते एक युग आहे. आणि अशा या युगपुरुषाला टीम GoshtiGoकडून त्यांच्या कारकिर्दीच्या 51व्या वर्षानिमित्त हार्दिक शुभेच्छा.